दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यात करण्यात आलेल्या सिमेंट कॉंक्रिट रस्त्यांच्या अर्धा ते 1 फूट खोल असलेल्या साईड पट्ट्या या संबंधित ठेकेदारांनी भरल्या नसल्याने आणि काही ठिकाणी अपुऱ्या तसेच काळ्या मातीने भरल्या असल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. अशा रस्त्यांवरून एकावेळी एकच चारचाकी वाहन जाये करू शकत असल्याने वाहनधारक आणि शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. याबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम खात्याच्या संबंधित अभियंते व कामाच्या ठेकेदारांकडे तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने तालुक्यात सिमेंट कॉंक्रिट रस्ता ठेकेदारांचा झोल, रस्त्याच्या साईड पट्ट्या गेल्या खोल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काम घेतलेल्या ठेकेदारांनी रस्ते पूर्ण केले, पण रस्त्याच्या कडेला योग्य अशी साईड पट्टी किंवा हरित पट्टी केली नाही. रस्त्याच्या कामाला 4 ते 6 महिने झाल्यानंतरही मुरूम टाकण्यात आले नाही. त्यामुळे वाहन खाली उतरल्यास पुन्हा वर चढण्यासाठी कसरत करावी लागत आहे. विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत या कामावर अभियंता सापडणं दुर्मिळच. याबाबत काही ग्रामपंचायती याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे कामाचा दर्जा, साईड पट्टे न भरणे, अपुरी कामे याबाबत तक्रारी अर्ज देखील दिले आहे. मात्र याकडे संबंधित अधिकारी सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ करत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.